भाजपच्या शिष्टमंडळाने निवेदन दिले म्हणून शहरातील अतिक्रमण काढणार, परंतु 2 मे 2025 रोजी काढलेल्या अतिक्रमण पूर्ववत झालं त्याचं काय? पुसद शहर हे मागील कित्येक वर्षापासून अतिक्रमणाच्या विळख्यात आहे. याबाबत अनेक वेळा शहरातील सामान्य नागरिकांनी वारंवार तक्रारीसुद्धा केल्या आहेत आणि हिंद न्यूजने सुद्धा अनेक वेळा याबाबत बातमी प्रकाशित केली आहे, परंतु नगर परिषद मुख्याधिकारी साहेबांना जाग आली नाही. आता पुसदच्या भाजपच्या शिष्टमंडळाने नगर परिषद मुख्याधिकारी यांना निवेदन दिले असताना त्यांना खडबडून जाग आली व त्यांनी 8 दिवसाचा अल्टिमेटम अतिक्रमणधारकांना देऊन दिला. परंतु यात विशेष बाब म्हणजे दिनांक 2 मे 2025 रोजी नगर परिषद मुख्याधिकारी यांनी नाईक चौक ते महात्मा फुले चौक, बसस्टँड परिसर, नाईक बंगला ते इटावा वाड या रस्त्यावरील अतिक्रमण हटविले होते. या अतिक्रमण हटाव मोहीमसाठी नगर परिषद पुसदकडून पोलीस स्टेशन पुसद शहर येथे पोलीस बळासाठी जवळपास 80 ते 90 हजार रुपयांचा भरणा करण्यात आला होता व अतिक्रमण काढण्यात आले होते. परंतु दुसऱ्या दिवशी सदरचे काढलेले अतिक्रमण हे पूर्ववत झाले. त्यामुळे नगर परिषद पुसद यांनी राबविलेली अतिक्रमण हटाव मोहीम ही फ्लॉप झाली आणि नागरिकांनी कर स्वरूपात भरलेल्या पैशातून दिलेले 80 ते 90 हजार रुपये पाण्यात गेले. या 80 ते 90 हजार रुपये नुकसानीची जबाबदारी कोण घेणार? शहरातील अतिक्रमण काढल्यानंतर ते पूर्ववत होऊ नये याची जबाबदारी मुख्याधिकारी यांची होती, परंतु ती जबाबदारी त्यांनी पार पाडली नाही. सामान्य नागरिक हे आपल्या मेहनतीच्या पैशातून टॅक्स भरतात व त्याच्या पैशाची अशी उधळपट्टी करणे कितपत योग्य? 2 मे 2025 रोजी काढलेले अतिक्रमण पूर्ववत झाल्याने त्यांच्यावर मुख्याधिकारी कारवाई करतील का? आता आगामी काळात नगर परिषदच्या निवडणुका आहेत, त्यामुळे पुसद भाजपाला नगर परिषदच्या निवडणुकांसाठी ही उठाठेव करावी लागत आहे. त्यामुळे पुसद भाजपने दिलेल्या निवेदनावरून अतिक्रमण काढल्यानंतर ते अतिक्रमण पुन्हा होणार नाही याची जबाबदारी कोण घेईल? मजेशीर बाब म्हणजे भाजपने अतिक्रमण काढण्यासाठी निवेदन दिले आणि अतिक्रमण काढल्यानंतर तेच अतिक्रमण परत बसविण्याची मागणी करणारे सुद्धा हेच राजकीय नेते आहेत. त्यामुळे त्यांनी दिलेले निवेदन हे फक्त नगर परिषदच्या निवडणुकीचाच एक भाग आहे आणि निवडणुकीसाठी केलेली स्टंटबाजी आहे असे म्हणणे वावगे ठरणार नाही. मागील कित्येक वर्षापासून पुसद शहर अतिक्रमणाच्या विळख्यात आहे, तर मग आतापर्यंत भाजपाला हे अतिक्रमण का दिसले नाही? आणि आता अतिक्रमण काढण्यासाठी नगर परिषद पुसदचे मुख्याधिकारी पोलीस बळ मागण्यासाठी किती पैसे भरतील हे पाहण्यायोग्य आहे आणि अतिक्रमण काढल्यानंतर ते पूर्ववत होणारच हे मात्र नक्की.